राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं अठ्ठावीस जानेवारीला विमान दुर्घटनेमध्ये दुःखद निधन झालं आणि त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रावर देशभरामध्ये एक दुःखाची कळा पसरलेली होती. आज सांगलीतील राष्ट्रवादी कार्यालयात, जिल्हा कार्यालयामध्ये या ठिकाणी त्यांचा अस्थि कलश आलेला आहे आणि या ठिकाणी सर्वपक्षीय नेते असतील, कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, हे या अस्थि कलशाचं दर्शन घेत आहेत आणि आज दुपारी सायंकाळच्या दरम्यानमध्ये हरिपूरमध्ये या अस्थींचं विसर्जन केलं जाणार आहे.
शांत.
आपल्याबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आहेत इद्रिसभाई नायकवडी, आपण त्यांच्याशी बोलूया. आज अस्थि कलश या ठिकाणी ठेवलेला आहे, सर्वपक्षीय नेते कार्यकर्ते दर्शन घेत आहेत. काय सांगाल, कारण महाराष्ट्रावर खूप मोठं दुःख यामुळे पसरलेलं आहे.
खरं तर महाराष्ट्रात ही निर्माण झालेली अजितदादांच्या नसण्यामुळेची पोकळी आणि त्यांच्या नसण्याचं दुःख हे सर्व पक्षातल्या सर्व घराघरात आहे आज. आणि या दुःखाच्या सावटात मध्ये आपण सर्वजण वावरतो आहोत सध्याला. अशा वेळेला असं एक व्यक्तिमत्व, जे व्यक्तिमत्व घडायला अनेक वर्ष जातात, अनेक वर्ष लागतात, की समाजाची नाळ ओळखून समाजासाठी चोवीस तास काम करण्याची तयारी, इच्छाशक्ती आणि ती भावना असणारे नेते आज विरळ झाली. त्यापैकी एक अजितदादा होते की ज्यांची तोड किंवा त्यांचा पर्याय या महाराष्ट्रापुढे आज नाही. आणि मग अशा समाजासाठी अहोरात्र जगणाऱ्या, झटणाऱ्या आणि तडफडणाऱ्या नेत्यांच्या अकाली निधनामुळं सर्वजण पोरके झालेले होते, खरं आहे. आणि मग ही पोकळी भरून काढायचा कुठल्या ना कुठल्या मार्गाने सर्वजण प्रयत्न करतायत. त्यापैकी हा एक प्रयत्न आहे. मला वाटतं की शेवटी अजितदादांचं दर्शन सर्वांना शेवटच्या क्षणी घेता आलं नाही महाराष्ट्रातल्या जनतेला, आणि म्हणून त्यांना किमान अस्थि कलशाच्या दर्शनाच्या निमित्तानं दादांचं दर्शन व्हावं, दादांच्या कार्यानं त्यांच्या आयुष्यातून एक प्रेरणा मिळावी, हा यामागचा उद्देश आहे. आणि आपण पाहता आहात की कुठल्याही पक्षाच्या असू दे, पक्षभेद विसरून, जातीभेद विसरून सर्वच जण अजितदादांच्या या अंतिम दर्शनासाठी म्हणून या ठिकाणी येऊन दर्शन घेऊन आशीर्वाद घेऊन या ठिकाणी जात आहे.
तर अजितदादा ह्या व्यक्तिमत्वाच्या अस्थि कलशाचं दर्शन घेतल्यामुळं माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना, काही नेत्यांना त्यातनंही स्फूर्त प्रेरणा मिळेल आणि महाराष्ट्राच्या पुढील जडणघडणीत त्या पद्धतीने सर्वजण वाटचाल करतील हा यामागचा उद्देश आहे. आणि मला वाटतं तो या निमित्तानं सफल होताना दिसेल. आज अस्थि कलशाचं दिवसभर त्या कार्यालयात दर्शन घेण्यात येईल, सर्वजण येऊन दर्शन घेतील आणि त्यानंतर सायंकाळच्या सुमारास हरिपूर इथं संगमावर त्या ठिकाणी या अस्थींचं विसर्जन केलं जाईल.
दादांच्या जाण्यानंतर एक नवीन एक मुद्दा चर्चेत आलेला होता की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार, अशा तऱ्हेच शरद पवार असतील, जयंत पाटील असतील किंवा त्या पक्षाचे अनेक नेते असतील, त्यांनी ठामपणे सांगितले की अशी चर्चा झाली होती, बैठका झाली होत्या, त्या संदर्भात तुमचे काय झालं होतं?
मला वाटत नाही या बोलण्यात काय तथ्य आहे, कारण अजितदादा ही सर्वांना विश्वासात घेऊन जाणारे एक नेते होते. माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यालाही काही महत्वाच्या प्रसंगी ते सर्वांना सर्वांशी शेअर करायचे किंवा विचारमंथन करायचं, विचारविचरण व्हायचं आमचं. पण अजितदादांनी असा विषय कधी आमच्यावर चर्चा केलेला नव्हता किंवा असं काही या संबंधीच्या हालचाली संबंधीही कधी वाच्यता केली नव्हती. त्यामुळे हा विषय अस्तित्वात होता असं मला नाही वाटत. आणि असं काही बोलणं झालं असेल आणि काय या बोलण्यात काय पुष्टी नाही आहे, बळकटीकरण नाही आहे या बोलण्याला, त्यामुळे हा विषय काय अस्तित्वात कालही नव्हता, आजही नाही आहे असं माझं मत.
आपल्याबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष आहेत विष्णू माने.
साहेब बोलले
काय सांगाल आज या ठिकाणी?
हा अठ्ठावीस तारखेला विमान दुर्घटनेमध्ये आमचे नेते अजितदादांचा अपघात झाला आणि अपघात निघून गेले. सर्व महाराष्ट्रातल्या तमाम कार्यकर्त्यांना दादांचं दर्शन घेता आलं नाही.
हे गेले काय? नाही, हे हा गेले काय?
त्यांना अस्थिच्या माध्यमातून प्रत्येक जिल्ह्यामध्ये दर्शन व्हावं आणि दादांची प्रेरणा प्रत्येकापर्यंत पोहोचावी.
काय कसला? हो.
सर्व पक्ष कार्यकर्ते, नेते मंडळी आज या ठिकाणी अस्थिंचं दर्शन घेण्यासाठी येत आहेत आणि दादांचा इथून पुढच्या काळामध्ये आम्ही सर्व कार्यकर्ते मिळून दादांचे विचार, दादांचे आदर्श टिकवण्याचा प्रयत्न आमचा सर्वांचा, नगरसेवक असतील, पक्षाचे कार्यकर्ते असतील, पक्षाचे नेते मंडळी असतील, आमचा प्रयत्न राहील.
आपल्याबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेचे माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी आहेत. काय सांगाल आज अस्थि कलश या ठिकाणी आहे?
जास्ती सांगलीमध्ये इथं कार्यालयात आलेला आहे. दादांनी सांगलीवर, महापालिकेवर फार प्रेम केलं, कार्यकर्त्यांना नवीन ताकद दिली आणि आज तो नेता आमच्यात नाही आहे, पण त्यांचे आदर्श, त्यांचे जे काही तत्व आहे आणि शिवशाहू फुले आंबेडकरांचे जे त्यांनी पुरोगामी विचार मांडले ते विचार पुढे घेऊन जायची जबाबदारी आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यांची आहे आणि तोच आदर्श आम्ही पुढे चालू ठेवणार आहे. आज इथं अस्थिचे दर्शन घ्यायला सर्व पक्षीय लोक इथे यायला आलेले आहेत आणि दादांचं जे स्पष्ट वक्तेपणा किंवा जे कार्यकर्त्यांना बळ द्यायचं होतं किंवा जे काम करायची पद्धत होती त्याच्यावर आज खरोखर यशवंतराव चव्हाण साहेबांनंतर कोण असेल तर अजितदादा असे आज त्यांनी प्रतिमा त्यांची तयार केली होती. आणि त्यांच्यात मुशीत तयार झालेला यशवंतराव चव्हाण साहेबांच्या प्रेरणेने असे अजितदादांचं एक हे होतं, कामाचा माणूस होता आणि खरोखर शेतकऱ्यांच्या कष्टकरी जनतेचा हिताचं काम करणारा असा नेता की ज्याला ग्रामीणचा पण ग्रामीणचा सगळं माहित होतं, अभ्यास होता आणि शहराचा पण अभ्यास होता, असं नेतृत्व आज हरपलेलं आहे असं मला वाटतं.
नक्कीच यानंतर आपल्याबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला राष्ट्रवादीच्या जिल्हाध्यक्ष आहेत राधिकाताई हाडके. काय सांगाल, कारण दादा आज आपल्यामध्ये नाहीये, आज अस्थिंचं दर्शन आहे.
नाही. राज्याचे उपमुख्यमंत्री, सर्वांचे लाडके दादा, सर्व बहिणींचा आधार असणारे दादा, त्यांचं विमान अपघातात निधन झालं, त्याबद्दल सगळीकडे महाराष्ट्रभर दुःख पसरलेलं आहे. तर आज त्यांच्या अस्थी या Sangli जिल्ह्यामध्ये आलेल्या आहेत आणि त्या अस्थींचा दिवसभर दर्शन घेणार आहेत सगळे कार्यकर्ते असतील, पदाधिकारी, सर्व पक्षीय जे नेते असतील, नगरसेवक असतील त्यांनी, तर त्या अस्थीमधून आम्हाला दादांचे विचार, प्रेरणा आम्हाला मिळणार आहेत आणि ते घेऊनच आम्ही राष्ट्रवादी पक्षापुढे हात चालू ठेवणार आहोत.
नक्कीच दादा जरी आज आमच्यामध्ये नसले तर दादांचे विचार आहेत, दादांनी जी शिकवण दिलेली आहे, फुले शाहू आंबेडकर यांचा विचार पुढे नेण्याचं काम दादांनी अगोदर केलं होतं आणि इथून पुढच्या काळामध्येही त्यांच्या पश्चात आम्ही ते काम करू. दादा कामाचा माणूस होता आणि त्यांचं हे काम कामाचा माणूस म्हणून त्यांची जी ओळख होती ती इथून पुढच्या काळामध्येही आम्ही कार्यकर्ते म्हणून, पदाधिकारी म्हणून इथून पुढे टिकू अशा तऱ्हेचा विश्वास अनेक पदाधिकारी आणि नेत्यांनी व्यक्त केला आहे. मोहन राजमाने, NavaRashtra news, Sangli.